नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग 2 प्रकरण तिसरं वर्तुळ सर्कल या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच 3.2 आपण सोडवतोय. प्रश्न पाचवा सोडवणार आहोत आपण. आकृतीमध्ये केंद्र ए आणि केंद्र बी असणारी वर्तुळे परस्परांना ईमध्ये स्पर्श करतात. रेषा एल ही त्यांची सामायिक स्पर्शिका त्यांना अनुक्रमे सी आणि डीमध्ये स्पर्श करते. जर वर्तुळाची त्रिज्या अनुक्रमे 4 सेमी व 6 सेमी असेल तर रेख सी डीची लांबी किती असेल? या आकृतीमध्ये ए सी ही लहान वर्तुळाची त्रिज्या 4 सेंटीमीटर आहे आणि बी केंद्र असलेल्या वर्तुळाची बी डी ही त्रिज्या 6 सेंटीमीटर आहे. साहजिकच दोन केंद्रामधलं अंतर ए ई अधिक ई बी बरोबर 4 अधिक 6 बरोबर 10 सेंटीमीटर होणार आहे. या ठिकाणी आयत तयार करण्यासाठी बिंदू एमधून रेख बी डीवरती किंवा त्रिज्या बी डीवरती ए एम हा लंब काढलेला आहे. साहजिकच ए एम डी सी हा जो चौकोन आहे तो आयत आहे, त्याच्या समोरासमोरील भुजा एकरूप असतात. सी ए 4 आहे म्हटल्यानंतर एम डीसुद्धा 4 आहे. बी डी 6 आहे मोठ्या वर्तुळाची त्रिज्या, त्यातून बी एम 4 गेली तर बी एम राहते 2. एम डी या ठिकाणी 4 गेल्यानंतर बी एम 2 राहते, 6 वजा 4 2. त्रिकोण ए एम बी हा जर काटकोन त्रिकोण आपण विचारात घेतला तर आपल्याला ए एमची गरज आहे. ए एम मिळाली की आयताच्या समोरासमोरील भुजा एकरूप असतात. ए एमची लांबी आणि सी डीची समान असते. सी डीची आपल्याला विचारलेली आहे. पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपल्याला ए एम वर्ग काढण्यासाठी ए बीच्या वर्गातून बी एम वर्ग वजा केला पाहिजे. ए बी 10 आहे, 10च्या वर्गातून 2चा वर्ग म्हणजे 100मधून 4 वजा केल्यानंतर 96 आणि 96ची फोड पूर्ण वर्ग असणारी संख्या 16 आहे, 16 सक्क 96 आणि 16चं वर्गमूळ 4, 2चं निघत नाही, वर्गमुळात 2, 4 वर्गमुळात 2 ए एम आहे आणि सी डी साहजिकच समोरील भुजा आहे त्याच्यात, त्यामुळे 4 वर्गमुळात 2 4 वर्गमुळात 6 सेंटीमीटर सी डीची लांबी आहे. सविस्तर आपण इथं लिहिलेलं आहे. रेख ए एम लंब त्रिज्या डी बी इथं काढलेलं आहे. रेख ए एम बी डीवर लंब टाकलेला आहे. चौकोन ए एम डी सी आयत आहे, समोरासमोरील भुजा ए सी बरोबर एम डी बरोबर 4. ओके, त्यानंतर बी एम, आपल्याला बी एम पाहिजे. बी एम ही बी डीतून डी एम वजा केल्यानंतर आपल्याला 6 वजा 4 2 मिळते बी एम. आणि म्हणून त्रिकोण ए एम बी या काटकोन त्रिकोणामध्ये ए एम वर्ग बरोबर ए बी वर्ग वजा एम बी वर्ग, ए बी ए सी अधिक या ठिकाणी AB बरोबर AE अधिक EB आहे. AE अधिक EB 4 अधिक 6 बरोबर 10, म्हणून AM वर्ग बरोबर AB 10 वर्ग वजा 2 वर्ग, 10चा वर्ग 100 वजा 4 96, AM वर्ग बरोबर 96, म्हणून AM वर्ग बरोबर 16 सक्क 96, AM वर्गाचं वर्गमूळ AM, 16चं 4, 6चं वर्गमुळात 6, 4 वर्गमुळात 6 AM आहे. परंतु AM आणि CD समान आहेत, आयताच्या समभुजा, म्हणून या ठिकाणी CD बरोबर 4 वर्गमुळात 6 semi. Okay. Draw segment AM perpendicular radius DB, then AM quadrilateral AMDC is a rectangle, opposite sides are equal. AM is equal to AC is equal to MD is equal to 4, BM is equal to, here BM is equal to BD minus DM, 6 minus 4 is equal to 2. Triangle AMB, right angle at a triangle by using Pythagoras theorem, AM square is equal to AB square, AB is hypotenuse, AB square minus BM square. AB is AE plus EB, 4 plus 6, 10. Therefore, AM square is equal to AB square minus MB square. AB is equal to AE plus EB, 4 plus 6, 10. AM square is equal to AB square 10 square minus MB square 2 square, 100 minus 4. AM square is equal to 96. AM square is equal to 16 into 6. 16 is a perfect square. Okay. AM is therefore square root of AM square AM, square root of 16 4, square root of 6 root 6. Therefore AM is equal to 4 root 6. But AM is equal to CD, opposite sides are equal of rectangle. Therefore AM 4 root 6, also CD is equal to 4 root 6. Okay, CD is equal to 4 root 6. त्यानंतर वर्तुळ कंस, आर्क ऑफ ए सर्कल. या ठिकाणी के ई ही वृत्तछेदिका आहे. वृत्तछेदिकेमुळे वर्तुळाचे दोन भाग होतात. यापैकी कोणताही एक भाग आणि वृत्तछेदिकेचे वर्तुळावरील बिंदू यांनी मिळून होणाऱ्या आकृतीला वर्तुळ कंस असं म्हणायचं. वृत्तछेदिकेमुळे वर्तुळाच्या परिघाचे दोन भाग झालात. AXB एका बाजूचा, AYB दुसऱ्या बाजूचा. या ठिकाणी AYB आणि AXB हे वर्तुळ कंस आहेत, तर त्यांना वर्तुळ कंस म्हणतात. इथं म्हणतं बिंदू यांनी मिळून झालेला आकृतीला वर्तुळ कंस म्हणतात. ओके. त्यानंतर वर्तुळ केंद्र सी ज्या भागात आहे, छेदिकेच्या ज्या बाजूला आहे तो विशाल वर्तुळ कंस आणि दुसरा आहे तो लघु कंस, लघु वर्तुळ कंस. ओके. वृत्तछेदिकेच्या ज्या बाजूला वर्तुळ केंद्र असतो त्या बाजूच्या कंसाला विशाल कंस आणि विरुद्ध बाजूच्या कंसाला लघु कंस म्हणतात.
त्यानंतर केंद्रीय कोन, सेंट्रल अँगल. या ठिकाणी ओ केंद्र असणारं वर्तुळ आहे. AOB हा केंद्राशी केलेला कोन आहे, त्याचा शिरोबिंदू केंद्रस्थानी आहे. म्हणून ज्या कोनाचा शिरोबिंदू वर्तुळ केंद्रावर असतो त्या कोनाला केंद्रीय कोन म्हणतात. या ठिकाणी आकृतीमध्ये कोन AOB हा केंद्रीय कोन आहे. या ठिकाणी वृत्तछेदिकेप्रमाणेच केंद्रीय कोनामुळे सुद्धा वर्तुळाचे दोन कंसात विभाजन होतं. या ठिकाणी हा जो कंस आहे APB या कोनाच्या आत आहे, केंद्रीय कोनाच्या आत आहे, तो लघु कंस आहे आणि दुसरा आहे तो विशाल कंस आहे AQB. Okay, विशाल वर्तुळ कंस आणि लघु वर्तुळ कंस. त्यानंतर कंसाचे माप, मेजर ऑफ अन आर्क. लघु कंसाचे माप त्याच्या संगत केंद्रीय कोनाच्या मापा इतके असते. कोन AOBचे माप थिटा आहे, म्हणून लघुकंस APBचे माप थिटा हेच आहे. या ठिकाणी हा कोन AQB हा लघुकंस आहे. या लघुकंसाचं माप म्हणजेच या कंसाचं माप आहे. हा जो लघुकंस आहे APB, या लघुकंसाचं माप या केंद्रीय कोनाच्या मापाबरोबर असतं. म्हणजे केंद्रीय कोन थिटा मापाचा असेल तर हा कंससुद्धा थिटा मापाचा असणारा लघुवर्तुळ कंसाचं माप त्याच्या केंद्रीय कोनाच्या मापा इतकं असतं, हे लक्षात ठेवा. संपूर्ण वर्तुळ कंसाचे माप 360 असते हे आपणास ज्ञात आहे आणि म्हणून लघु कंसाचं माप APB हे जर 360मधून वजा केले तर आपल्याला विशाल कंसाचे माप मिळते. म्हणजे विशाल कंस AQBचे माप बरोबर 360 वजा लघु कंस APBचे माप. विशाल कंसाचं माप काढताना लघु कंसाचं माप 360मधून वजा करायचं. अर्धवर्तुळाचे माप 180 अंश असते आणि पूर्ण वर्तुळाचे माप 360 अंश असते. ओके. कंसांची एकरूपता, कॉन्ग्रन्स ऑफ आर्क्स. कंसाची मापे जर समान असेल, दोन कंसांची मापे समान असतील तर या ठिकाणी त्यांना एकरूप कंस म्हणतात. आणि कंसाच्या बेरजेचा गुणधर्म आहे, property of sum of measure of an arc. या ठिकाणी कंस BCD, हा जो कंस आहे BCD आणि कंस DEA, कंस BCD हा एक कंस आणि दुसरा कंस DEA या दोघांची बेरीज म्हणजेच कंस BDA, याला कंसाच्या बेरजेचा गुणधर्म म्हणतात. CDचं माप दिले असेल, DEचं माप दिलं असेल तर CEचं माप काढताना CD अधिक DE या कंसाच्या मापांची बेरीज करतात. इथं माप कंस ACE असा आहे. ACE कोणत्या दोन कंसांची बेरीज आहे AC? तर माप कंस ABC अधिक माप कंस CDE म्हणजेच माप कंस ACE. Okay. त्यानंतर या ठिकाणी एकाच वर्तुळाच्या किंवा एकरूप वर्तुळांच्या एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात. महत्त्वाचं प्रमेय आहे. एकाच वर्तुळाच्या किंवा एकरूप वर्तुळांच्या एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात. या ठिकाणी एकरूप कंसांच्या संगत जीवा, हा EQD हा कंस आणि APC हा कंस, APC आणि EQD हे एकरूप आहेत, हे दोन कंस एकरूप आहेत. साहजिकच APC या कंसाची AC जीवा आणि DQE या कंसाची ED जीवा एकरूप आहे. पक्ष केंद्र B असलेल्या वर्तुळात कंस APC आणि कंस DQE एकरूप आहे दिलेला आहे. मग त्यांच्या संगत जीवा जीवा AC एकरूप जीवा ED दाखवायचं आहे. आता या ठिकाणी त्रिकोण ABC त्रिकोण आणि DBE हे दोन त्रिकोण एकरूप दाखवण्यासाठी घेतलेले आहेत. सिद्धतेच्या रिकाम्या जागा भरायच्या आहेत. बाजू AB एकरूप बाजू BD या एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. ओके. त्यानंतर या ठिकाणी बाजू, त्यानंतर बाजू BC एकरूप बाजू BE, कारण त्यासुद्धा एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. आणि कोन ABC एकरूप कोन DBE एकरूप कंसाची व्याख्या म्हणजे कंस एकरूप असतील तर, लघु कंस एकरूप असतील तर या ठिकाणी त्याचे केंद्रीय कोन एकरूप असतात. ओके, कारण केंद्रीय कोनाचं माप आणि त्याच्या आत असणाऱ्या कंसाचं माप समानच असतं. मग या ठिकाणी कंस एकरूप असतील तर त्याचे संगत कोन हे केंद्रीय कोन एकरूप असतात. एकरूप कंसाची व्याख्या म्हणून या ठिकाणी त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण DBE दोन कोनामधली बाजू आहे बाकोबा, बाकोबा कसोटी, बाकोबा एकरूपता कसोटी. आणि म्हणून जीवा AC एकरूप जीवा DE. त्रिकोण एकरूप दाखवल्यानंतर आपण जर संगत बाजू एकरूप दाखवल्या तर एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू आहेत जीवा AC एकरूप जीवा DE. म्हणजेच या ठिकाणी एकाच वर्तुळाच्या जर एकरूप कंस असतील तर एकरूप कंसांच्या जीवासुद्धा एकरूप असतात. आपलं हे साध्य होतं, आपण ते दाखवलेलं आहे. Arc of a circle, a secant, here K is a secant, a circle in two parts. A secant divides a circle in two parts. Any one of these two parts and common points of the circle and the secant constitute Constitute an arc of the circle. The points of intersection of circle and secant are called the end points of the arcs. Okay. Here AXB, A and B are the end points of the arc AXB, and AYB end points are A and B of arc AYB. Okay. If the center of the circle is on the side of the secant, then the arc on the side of the center is called a major arc. Here arc AYB is a major arc and AXB is the minor arc. Okay. Then central angle. When the vertex of an angle is at the center of the circle, is called a central angle. Okay, angle AOB is a central angle. The measure of AOB central angle is theta. Okay. From arc definition, the angle AOB and major arc APB are same. Okay. If major angle AOB, this is central angle, is a theta, then also minor arc, measure of minor arc APB is also 6 theta. Here measure of a minor arc is equal to the measure of its corresponding central angle. Okay. Here measure of a major arc is equal to 360 minus measure of corresponding minor arc. Okay. If here measure of minor arc is 60 degree, then measure of major arc AQB is equal to 360 minus 60 is equal to 300. Okay. Here measure of a semicircle are that of a semicircle is 180 degree and measure of a complete circle is 360 degree. Okay. Then property of sum of a measure of arc. Here on a circumference points are A, E, D, C, B. Okay. Here major arc ABC plus major arc CDE is equal to major arc ACE. This is a property of sum of measure of arcs. Okay. Theorem. The chord of corresponding to congruent arc of a circle or congruent circles are congruent. What is given? B is a center of circle. In a circle with center B, arc APC congruent arc DQE, then prove chord AC congruent chord DE. Okay, here fill in the blanks and complete the proof. In triangle ABC and DBE, Side AB is equal to side BD, radii of the same circle. Then side BC congruent side BE, also radii of the same circle. Angle ABC congruent angle DBE, measure of congruent arcs. Okay, therefore triangle ABC congruent angle here DBE SAS test. Therefore chord AC congruent chord DE, corresponding sides of a congruent triangle. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.